दोन हजार पंचवीस मध्ये हा हार तुमचा होऊ शकतो. म्हणजे अर्धा तोळ्याची सोन्याची रिंग या वहिनींना मिळणार आहे. ज्या वहिनी आता या वहिनी त्यांची चिठ्ठी काढतील त्यांना. तुमची तर नाही ना वहिनी? काढा, करा पण काही प्रॉब्लेम नाही. चिठ्ठी फक्त तुमचं कार्ड घेऊन या चिठ्ठी सोबत व्हेरीफाय करण्यासाठी.
सुजाता नरेश धामले.
सुजाता नरेश दामले, धामले धामले आहेत का? अर्धा तोळा सोन्याची, क्या बात आहे! जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. किती भिशी आहेत वहिनी तुमच्या?
दोन भिशा.
कधीपासून आहेत?
आता या वर्षातला.
क्या बात आहे, याला म्हणतात नशीब. या वर्षीच काढलेले आहेत आणि दोन हजार चोवीस मधला त्यांना तुमचं सुद्धा नशीब असंच असू शकतं. परागजी, बरोबर आहे का नाही? कुठे गेले पराग दादा? त्याच्यामुळे आत्ता सुवर्ण संधी आहे, आत्ताच नाव लावा. यांनी गेल्या वर्षी लावलं होतं, या वर्षी यांना भेट मिळालेली आहे, गिफ्ट मिळालेलं आहे. दोन विषय आहेत आणि आता हे गिफ्ट मिळालं, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
या तुम्ही, या तुम्ही पुढे या. भाभी तुम खाली जाओ, चिठी काढो. हा, खाली जाके चिठी काढो. या, क्या बात आहे. घ्या वहिनी, तुमचीच आहे सुंदर अशी. सगळ्यांच्या जोरात टाळ्या वाजवा, सगळ्यांनी जोरात टाळ्या. जे टाळ्या वाजवायला कंजूसपणा करतील त्याला बक्षीस मिळणार नाही लकी ड्रॉतून. आता पाऊन तोळ्याची सोन्याची चेन आहे, साडेसात ग्रामची. क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. धन्यवाद वहिनी, बसून घ्या.
अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा. रह ना सकूंगा तुमसे दूर मैं, जब भी बने तू राधा श्याम बनूंगा, जब भी बने तू सीताराम बनूंगा, तेरे बिना ना सुबह शाम बनूंगा, तेरे बिना ना सुबह शाम कहूंगा, सुबह से राधा राधा नाम कहूंगा. अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा, रह ना सकूंगा तुमसे दूर मैं.
पाऊन तोळ्याची, पाऊन तोळ्याची तुम्ही येतो वहिनी, क्या बात आहे. या बया वहिनी, खाली बसून बसून तुमचा नंबर लागला वहिनी. बघा, देवानं देवाचं म्हणजे भगवान के घर देर है अंधेर नाही. ज्या वहिनींना खुर्ची नाही मिळाली पण पाऊन तोळ्याची सोन्याची चेन मिळाली. जोरदार टाळ्या वहिनीसाठी झाल्या पाहिजेत. वहिनी पटकन नाही स्टेजवरती. वहिनी तुमच्या भिशा किती? बाबा बाबा बाबा, किती काढलेत? ती कुणाचे आहेत? हे बघा, पहिले दोन काढलेत आणि आता परत वहिनींनी दोन कार्ड काढले. जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. म्हणजे बघा दीपकजी, पराग दादांनी सांगितलं तसं या वहिनींनी आताही दोन भिशा काढल्यात. तुम्ही कधीपासून भिशी लावताय?
गेल्या वर्षीपासूनच. क्या बात आहे. या वर्षी ही काय इथं कार्ड आहे त्याची, घ्या. दोन आहेत, दोन्हीपैकी एक असेल, चेक करा. आणि तुम्ही काय सांगाल Maid Jewellers बाबतीत?
खूप छान अनुभव आहे. स्टाफ पण सगळा चांगला आहे. सगळे कॉपरेट करतात आणि वेळोवेळी फोन करून सगळी इन्फॉर्मेशन देतात. सगळ्यांनी खरंच भिशी लावा आणि आपले स्वप्न पूर्ण करा.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. खरोखर दीपकजी तुमचा स्टाफ आहे ना, त्या एकदा तुम्हाला आमचा कार्यक्रम आवडला असेल आतापर्यंत केलेला तो, तर दीपकजींच्या पूर्ण स्टाफसाठी हात वरती करून जोरात टाळ्या वाजवा. या चेतन मेढा आहेत, दीपकजींचे भाऊ आहेत, एकदा जोरदार टाळ्या. अतिशय आपुलकीनं दुकानात गेल्यानंतर प्रत्येक गिरायकाची म्हणण्यापेक्षा फॅमिली मेंबरची अतिशय चांगल्या पद्धतीनं सेवा आणि विचारपूस करत असतात. खूप चांगला बोलका स्वभाव आहे. त्याच्यात त्याच्यात प्लेट टाकायची आणि तिकडे जाऊन थांबायचं. मी जायला नाही, इकडे जाऊन थांबायचं तेव्हा त्या कॉर्नरला. मी जायला सांगितलं की खाली जायचं, जर प्लेट गेली तर इकडे थांबायचं. हा चला गणेश म्युझिक, चला खेळा वहिनी खेळा. इकडे बघा, चला. पहिली पैठणी, दुसरी सोन्याची नथ, तिसरा चांदीचा छल्ला, अशी बक्षीस आपण देणार, बरोबर? आता बक्षीस कसे मिळणार बघा. फुगा दिलेला आहे तुमच्याकडे, तो फुगा एवढा फुगवायचा की त्या फुग्यानं आत्महत्या केली पाहिजे, पण त्याला नथ टोचवायचं नाही. ज्यांचा पहिल्यांदा फुटेल त्यांना पैठणी, ज्यांचा दुसऱ्यांदा फुटेल त्यांना सोन्याची नथ, ज्यांचा तिसऱ्यांदा फुटेल त्यांना चांदीचा छल्ला, असे तीन बक्षीस असणार. ओके, एक दोन तीन, फुगवा. बघा कुणाचा फुटतोय. नाही दाबायचा नाही, नाही बहीण, दाबू नका, दाबू नका. फक्त एक इकडे या, इकडे एक पैठणी, हा एक दोन बस. क्या बात आहे, जोरात टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजेत, जरा जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. तीन नंबरचा चांदीचा छल्ला दीपकजी द्या यांना. Thank you. हा फोटो फोटोग्राफर फोटो घ्या जरा. आई मला नेसव ग शालू नवा, त्याच्यावरती मोर नाचरा हवा. आज सुंदर अशी ही पैठणी बघा, सोनं चांदीच नाही तर सोन्यापेक्षा भारी दिसणारी, म्हणजे जसं असं वाटतंय की पैठणीला सुद्धा तुम्ही सोन्याच्या तारा लावल्यात, एवढी चमकतीये. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही बघा पैठणी, आणि या वहिनीला आज ही पैठणी जातीये. धरा, थांबा थांबा थांबा.
सितारों की महफिल में गूंजेगा तराना, के होठों पे आया है दिल का फसाना। अरे दिल ने दिल को पुकारा, लो मैं आया,
वहिनी पैठणी तुमच्या खांद्यावर ठेवा. वहिनी पैठणी तुमच्या खांद्यावर ठेवा. इथं आलेले त्या प्रत्येकासाठी अं, एक बक्षीस आहे, ती सुंदर अशी चांदीची मूर्ती, म्हणजे श्री गणेशा तुमच्या घरी जाऊ शकतात. जे आता इथं आलेले त्यांच्या एक लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत. हा काय वरटे का वर वरवटे काय ते बाबा? बघा, हे बघा, दोघींच्या हाताने हिला त्यांच्या साईजची बरोबर आली. जोरात टाळ्या सगळ्याच्या झाल्या पाहिजेत. जर तुम्ही आता ही चिठ्ठी काढली नसेल तर, भिशी काढली नसेल तर काढून घ्या. दोन हजार पंचवीस मध्ये हा हार तुमचा होऊ शकतो, ज्यावेळेस आपण दोन हजार सव्वीस मध्ये कार्यक्रम घेणार. हा काय इथं थांबवलीच मी तिला. क्या बात आहे. प्रार्थना करा, काय फरक पडतोय काय देवाला दिलं तर. केली ना प्रार्थना, करा करा. दीदी काय मिक्स करायचं ते कर, तुझी तर चिठ्ठी निघणार नाही आता, त्यामुळे टेन्शन नाही. काय का तुझी भिशी आहे?
माहिती नाही पप्पांना.
माहिती नाही ना, बरं असू दे, काय प्रॉब्लेम. काय मिक्स करायचं ते कर दीदी, काय प्रॉब्लेम नाही. हा नाही, वहिनींकडे द्या, वहिनी घ्या. नाही नाही, वहिनींकडे द्या.
राहुल हरमाले.
राहुल तुम्ही आहेत का? तुम्ही आहेत का वहिनी? क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे वहिनींसाठी. वहिनी
किसी का है सारा जमाना है जिसने किसी का।
नेकलेस लागला तुमच्या भिशा किती?
चार चार नंबर आहे. हे मुंबईतून आहे माझ्या नंदेचं.
क्या बात आहे, मुंबईमध्ये गेला नेकलेस. नंदेनं इकडे आली, इकडे नंबर लावला, कार्ड यांच्याकडे ठेवून दिलं आणि यांना आज एक तोळ्याचा नेकलेस लागलेला आहे. वहिनी नंदेला देणार का तुम्हीच ठेवणार?
त्याला देणार.
नंदेला देणार. क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत.
तर तुम्ही पाहिलं, खूप सारी गर्दी होती कार्यक्रमाला, खूप छान असा प्रतिसाद भेटलेला आहे आणि सगळ्याच ग्राहकांना भरभरून असे बक्षीस भेटलेले आहेत. सगळेजण आनंदी होऊन घरी गेलेले आहेत आणि कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम देखील मस्त झालेला आहे आणि भरपूर मजा आली आहे महिलांना हा कार्यक्रम खेळताना. एक दिवस महिला अशा फ्री जीवन जगलेले आहे तिथं आनंदामध्ये. तर असा होता Maid Jewellersचा भव्य लकी ड्रॉचा कार्यक्रम, तुम्ही तर पाहिलाच असेल. आणि आतापर्यंत तुम्ही जानेवारी महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत हर महिन्याचे भिशीचे जे व्हिडिओ आहेत ते पाहिलेलेच असेल. तर प्युअर ट्रान्सपरन्सी आहे, हंड्रेड पर्सेंट ट्रान्सपरन्सी आहे. तर तुम्हाला भिशी लावायची तर नक्कीच Maid Jewellersसोबत संपर्क साधा आणि चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.